महायुतीतील नेत्यांच्या राजकीय कुरघोड्यांमुळे अजूनही राज्यातील 7 ठिकाणी लोकसभेच्या जागेचा तिढा सुटलेला नाहीये. यातील 6 जागा या मुंबई आणि ठाण्यामधल्या आहेत. या ठिकाणी 20 मे रोजी मतदान सुद्धा होणार आहे. या सगळ्यामध्ये इच्छुक उमेदवारांचं टेन्शन चांगलंच वाढलंय. उमेदवारी जाहीर होणार कधी आणि प्रचार नेमका कधी करणार अशी स्थिती सध्या उमेदवारांची झाली आहे.
महायुतीचा जागावाटपाचा तिढा सुटेना. 25 दिवसांनी मतदान, मात्र उमेदवारीच जाहीर नाही. उमेदवारी जाहीर होणार कधी, प्रचार करणार कधी, 6 विधानसभा मतदारसंघात फिरणार तरी कधी? मुंबई ठाण्यातील इच्छुक उमेदवार चिंताग्रस्त. मुंबई आणि ठाण्यात महायुतीचा प्रचार सुरू असला तरी अनेक ठिकाणी अद्याप उमेदवारच जाहीर झालेले नाहीत. मुंबईचा विचार केला तर 4 मतदारसंघातील महायुतीतील इच्छुक उमेदवार सध्या चिंताग्रस्त आहेत. मुंबई ठाण्यात 20 मेला लोकसभेसाठी मतदान होणार आहे. राज्यात अजूनही 7 ठिकाणी महायुतीतला जागावाटपाचा तिढा सुटलेला नाही. यात मुंबईतील 3 जागा, ठाणे, कल्याण डोंबिवली, पालघर आणि नाशिक अशा 7 मतदारसंघांचा समावेश आहे. 18 मेला मुंबईतील प्रचाराच्या तोफा थंडावतील. अजून उशीर झाला तर प्रत्यक्ष प्रचाराला फक्त 20 ते 22 दिवसच मिळणार आहेत. एका लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभा असतात. या 6 मतदारसंघात फिरण्यासाठी उमेदवाराला वेळ लागेल. एका विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर 3 ते 4 दिवसच मिळणार आहेत. त्यामुळे इच्छुक उमेदवारांचं टेन्शन वाढलेलं आहे. आपण वेळेत लोकांपर्यंत कसं पोहोचणार हा मोठा प्रश्न त्यांच्यासमोर आहे. या दिरंगाईचा फटका तर बसणार नाही ना, या विचारात सर्व उमेदवार आहेत. अर्थात महायुतीचे नेते मात्र या गोष्टी मान्य करत नाहीत.
अपयश वगैरे नाही, ज्या वेळेला जिंकायचंच असतं त्यावेळेला योग्य अशी चाचपणी करून त्या ठिकाणी जागा वाटप करायचं असतं, होत असतं. आणि त्याच्यामुळे अजून फॉर्म भरायची वेळ बाकी आहे ना, फॉर्म भरायच्या अगोदर जागा तर निश्चितच जाहीर होतील.
मुंबईत मवियाचीही हीच स्थिती आहे. उत्तर मुंबईतून अद्याप काँग्रेस उमेदवाराची घोषणा करण्यात आलेली नाही. अनेक मतदारसंघात तर समोर उमेदवार कोण असेल हे माहिती नसताना सुद्धा प्रचाराला सुरुवात झाली आहे. दक्षिण मुंबई मतदारसंघात मवियाकडून अरविंद सावंत यांना उमेदवारी, मात्र अजूनही महायुतीचा उमेदवार जाहीर झालेला नाही. उत्तर मध्य मुंबईमध्ये मवियाकडून वर्षा गायकवाड यांच्या उमेदवारीची घोषणा झालेली आहे, मात्र महायुतीचा उमेदवार जाहीर झालेला नाही. उत्तर पश्चिम मुंबई मतदारसंघात मवियाकडून अमोल कीर्तीकरांना उमेदवारी जाहीर झाली आहे. महायुतीचा उमेदवार अद्याप जाहीर झालेला नाही. तर उत्तर मुंबई मतदारसंघात महायुतीकडून पियुष गोयल यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. मविआचा उमेदवार अद्याप जाहीर व्हायचा आहे. लवकरच प्रचार सुरू झाल्यामुळं फायदा होतो की तोटा, पाहूया याचं उत्तर गेल्या काही दिवसांपासून प्रचार करणारे उमेदवार काय देत आहेत.
लोकांपर्यंत यापूर्वीच मी पोहोचलेलो होतो. गेले 10 वर्ष लोकांशी संपर्क असल्यामुळे, स्थानिक उमेदवार असल्या कारणामुळे आणि 10 वर्ष खासदार असल्यामुळे
लवकर उमेदवारी जाहीर झाल्याचं राहुल शेवारी
फायदा हा होतो की लोकांशी संपर्क साधण्यासाठी खूप वेळ मिळालेला आहे. त्यांच्या जर समस्या असेल तर समस्या सोडवण्यासाठी पण मला आता वेळ मिळालेला आहे. काही काही ठिकाणी काही कामं राहून गेली होती, ती कामं पण आम्ही या महिन्याभरात सगळी पूर्ण केलेली आहे. त्यामुळे सर्व कामं करून लोकांच्या समोर आशीर्वाद घेण्याकरता आम्ही जात आहोत.
दक्षिण मुंबईत शिवसेनेचा दरारा आहे, शिवसेनेच्याच बाजूने लोक आहेत आणि खास करून आदरणीय उद्धवजींबद्दल प्रचंड आस्था, सहानुभूती आणि त्यांच्यावर ह्या लोकांनी ज्या पद्धतीने वागणूक त्यांना दिली त्याची एक चीड लोकांच्या मनामध्ये आहे आणि ती प्रदर्शित होणार आहे निवडणुकीमध्ये, याची जाण त्यांना आहे. ते अनेक सर्वे घेऊन बसलेले आहेत.
ठाणे, पालघर आणि कल्याण लोकसभा मतदारसंघातही हाच मुद्दा आहे. कल्याणमधून श्रीकांत शिंदेंची उमेदवारी देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केली असली तरी पक्षानं अद्याप अधिकृत घोषणा केलेली नाही. श्रीकांत शिंदे यांनी मात्र आधीच प्रचाराला सुरुवात केली आहे. ठाण्यात महायुतीकडून कोण उमेदवार असेल याचा सस्पेन्स अद्यापही कायम आहे आणि हा सस्पेन्स कधी मिटणार आणि उमेदवारांची घोषणा कधी होणार याची वाट महायुतीचे स्थानिक नेते आणि कार्यकर्ते पाहत आहेत. Pankaj Dalvi, Pudhari news, Mumbai.